आपण बघणार आहोत नोटबंदीच्या संदर्भातली बातमी, कारण नोटबंदीनंतर बंद करण्यात आलेली टोल वसुली आजपासून पुन्हा एकदा सुरू झाली आहे आणि त्यामुळे टोल नाक्यांवरती मध्यरात्रीपासूनच लांबच लांब रांगा लागतायत. विशेष म्हणजे दोनशेच्या वर टोल असल्यास पाचशेची जुनी नोट स्वीकारण्याचे आदेश सरकारनं दिलेत. तेव्हा आता ही सगळी परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे. आजपासून टोल नाके सुरू झालेले आहेत, त्यामुळे जी पाचशेची नोट स्वीकारण्याचा आदेश दिले त्यामुळे काळ्याचं पांढरं होण्याची दाट शक्यता आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत तुम्ही टोल नाक्यावर जुनी नोट देऊ शकता, तर टोल दोनशे पेक्षा कमी असल्यास तुम्हाला सुटेच पैसे द्यावे लागणार आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाऊन जाणून घेतल्या.
नाही, पण पाचशेचे नाही घेत आम्ही, दोनशे दिले.
तर पाचशे नाही घेतच ना, पैसेच नाही घेत पाचशेचे, नाहीच घेत
बर, जुन्या नोटा नाहीत घेत, तुम्ही द्यायचा प्रयत्न केला.
नाही.
बर,
काय म्हणलं, कशाला ट्रॅफिक करायची, आपल्यामुळे लोकांना त्रास कशाला.
आम्ही दोनशे म्हणलं कशाला ट्रॅफिक करायची, लोकांना पण त्रास होतोय, आपल्या लोकांना त्रास कशाला. आम्ही दोनशे देऊन टाकले, पाच रुपये परत घेतले, मार्गाला लागलो.
किती दिले किती दिले होते?
दोन हजार.
बर, काय म्हटले?
उद्या सुट्टे नाही आता, ते आणून देतो म्हणलं, बोललो साईडला घ्या गाडी.
म्हणजे तुम्ही टोल भरून आता इथे थांबलेत, पैसे देतात ते म्हणून.
पैसा देऊन सुद्धा उभं आहे.
बर,
आता काय करायचं बोला तुम्ही.
काय नेमकं झालं या ठिकाणी? त्यांनी आता दोन हजार दिले होते, काय अडचणी नेमक्या येत आहेत?
सुट्टे पैसे द्यायला अडचण येते जरा.
तेव्हा या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी नाजिम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नाजिम, आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरची नेमकी परिस्थिती काय आहे?
विलास, आपण आता प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि अगदी तीन आठवड्यानंतर हा टोल जो आहे आता तो सुरू झालेला आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरच्या उर्से टोल नाक्यावरची आता परिस्थिती आपण जर पाहिली तर या ठिकाणी वाहनांच्या रांगाच रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत, कारण नवीन सिस्टीम या ठिकाणी सुरू झालेली आहे. ती स्वॅप कार्ड केले जातात, कारण दोन हजारची नोट जर पुढे दाखवली की टोल नाक्यांकडनं स्वॅप करा अशी या ठिकाणी आग्रह या ठिकाणी धरला जातोय. त्यामुळे आपण पाहू शकतो या ठिकाणी अगदी तब्बल एक किलोमीटरहून अधिकच्या या ठिकाणी रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. वाहन चालकांना जवळपास अर्धा तासाच्या वर या ठिकाणी टोल फाडण्यासाठी प्रतीक्षा या ठिकाणी करावी लागते. आणि आपण जर नियम या ठिकाणी पाहिले तर नियमांनुसार या ठिकाणी एक पिवळी पट्टी जी आहे ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्या पिवळ्या पट्टीच्या मागे जर गाड्या गेल्या तर गाड्या ज्या आहेत त्या मोफत या ठिकाणी सोडाव्यात, टोल मुक्त, टोल फ्री या ठिकाणी सोडाव्यात असा अध्यादेश सरकारनं नुकताच काढला होता. आणि या लाईनच्या मागे अगदी एक किलोमीटरवर रांगा गेलेल्या आहेत आणि तरीही अद्यापही या टोल नाक्याकडून ज्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी फ्रीमध्ये सोडल्या जात नाहीयेत, मोफत या ठिकाणी सोडल्या जात नाहीयेत. लोक जे आहेत या ठिकाणी दोन हजारच्या नोटा ज्या आहेत ते या ठिकाणी दाखवतायत, दोन हजारच्या नोटा या ठिकाणी देत आहेत. दोन हजारच्या नोटा दिल्यानंतर त्यांना सुट्टे पैसे द्यायचे कुठून असा प्रश्न या ठिकाणी टोल चालकांकडे उद्भवलेला आहे. कारण एकशे पंच्याण्णव पासून अगदी तेराशे सतरा पर्यंतचे टोल या ठिकाणी स्वीकारले जात आहेत.
हम्म हम्म
अशा पद्धतीने दोन हजारच्या नोटा दिल्या तर त्यांना उर्वरित शंभरच्या नोटा कुठून द्यायचा असा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. त्यामुळं कार्ड स्वॅप करा असा आग्रह जो आहे तो टोल चालकांकडून केला जातोय. कार्ड स्वॅप करण्याची जी पद्धत या ठिकाणी नवीन या ठिकाणी आणलेली आहे, हायटेक झालेला आहे हाय टोल नाका, परंतु ते स्वॅप करताना या ठिकाणी जवळपास दोन ते तीन मिनिटाचा अवधी एक टोल फाडण्यासाठी लागतोय.
हा
त्यामुळं अद्ययावत होताना मात्र यंत्रणा जी आहे ती मात्र धीमी झाल्याची या ठिकाणी दिसतेच. त्याचमुळं आता आपण पाहू शकतो एक किलोमीटरहून अधिक या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. जुन्या नोटा देखील या ठिकाणी स्वीकारण्याचा अध्यादेश आहे, परंतु लोकांकडे सध्या जुन्या नोटा आहेत का असाही प्रश्न या ठिकाणी लोक उपस्थित करतात.
हम्म
कारण जुन्या नोटा ज्या आहेत त्या आता बँकांमध्ये भरणा करण्यात आलेला आहे. त्यामुळं जुन्या नोटा नसताना मग टोल सुरू का केला, कारण टोलला द्यायला पैसे नाहीत.
हा हा
मग जर पाचशे नोटा जो देतोय त्याच्यावरती संशयाचं नजर या ठिकाणी त्याच्यावरती जाते, कारण त्याच्याकडे अद्याप पाचशेच्या नोटा का आहेत आणि तो या ठिकाणी या पाचशेच्या नोटा ज्या आहेत तो खपवण्याचा प्रयत्न करतोय का, काळ्या बाजारातल्या या नोटा आहेत का, अशा अनेक शंका या ठिकाणी उपस्थित केल्या जात आहेत.
हम्म हम्म बरोबर
दुसरीकडे आपण याआधी देखील पाहिलेलं आहे की टोल चालक जे आहेत त्यांच्याकडून या ठिकाणाहून शेकडो वाहनं जातात आणि दिली जाणारी आकडेवारी जी आहे त्या आकडेवारीमध्ये अनेक तफावती याआधी देखील आढळलेल्या आहेत आणि या तफावती आढळ.
बरोबर या सगळ्या तफावती आहेत आणि आता तू ज्या टोलनाक्यावरती थांबलेला आहेस त्या टोलनाक्यावरती काही दिवसापूर्वीच असा रिपोर्ट आला की त्याची जी मर्यादा आहे ती संपलेली आहे आणि आता या सगळ्या ठिकाणी पुन्हा एकदा रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, पिवळ्या पट्टीच्या मागे गेले तरी ते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.